उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
जो एरियस आहे तो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. भविष्य निर्वाह निधी संघटनकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे खाते उघडले गेले पाहिजे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्याप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी सकाळी 11:30 वाजल्यापासून आझाद मैदानावर या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी शिष्टमंडळाला या ठिकाणी शासनाने पाचारण केलेलं आहे आणि शिष्टमंडळ थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आल्याच्या नंतर कुठल्या मागण्या मान्य झाल्या आणि कुठल्या मागण्या प्रलंबित आहे या धोरणाचा निर्णय करून आम्ही या ठिकाणी आमच्या संपूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि ग्रामविकास मंत्री यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी आज चर्चेला आमचं शिष्टमंडळ गेलेलं आहे आणि सकारात्मक चर्चा झाल्याशिवाय या ठिकाणी आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, अशा स्वरूपाची या ठिकाणी आमची ठाम मागणी या ठिकाणी मागणी मान्य करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी राज्यातून गेले 25 ते 30 हजार कर्मचारी सकाळपासून या ठिकाणी आक्रोश मोर्चात सामील झालेले आहेत.
आणि ग्रामपंचायत कर्मचारी हा त्या स्थितीमध्ये आहे. जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून ग्रामपंचायती स्थापन झाला, तेव्हापासून माझा ग्रामपंचायत कर्मचारी माझा बांधव काम करते. कोणत्या स्थितीमध्ये आहे आज? पगारवाढीची गरज का आहे? कारण येणाऱ्या गरजा, कुटुंबाची आर्थिक स्थिती आहे, सगळे मुलांचे शिक्षण आहे, आपली प्रकृती आहे, आपलं आरोग्य आहे, सगळ्या भागल्या पाहिजे. त्यासाठी आमचा पगार या 5,000 आणि या 10,000 मध्ये जर आमच्या गरजा भागत असतील तर शासनाने आमचा पगार वाढू नये किंवा शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन अतिशय दुर्लक्षित घटक म्हणून आमचा ग्रामपंचायत कर्मचारी ह्या त्या गावामध्ये काम करतो आणि करत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, ज्याप्रमाणे नगर परिषद, नगरपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद यासारखा वेतन देत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी ठाण लावून बसू. माझ्या
कुणाला जर जन्मदाखला लागला असेल, टॅक्स पावती असेल, कोणत्या लेखे तयार करायचे असतील, कोणाला काही दाखला द्यायचा असेल, कोणाला काही मार्गदर्शन करावायचं असेल, तो सर्वात अगोदर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पकडतोच पकडतो. पकडतो की नाही पकडतो? पकडा सांगा होतं कर्मचाऱ्यांना, बरोबर आहे? तरी आपण आपल्या स्तरावर कोणी आपला दुश्मन असो की नाही, मैत्री असो, शत्रू असो, तरी आपण त्यांना आपल्या स्तरावर आपण त्यांचे कामं करून घेतो.
काय बोलता? हे इथं समोरच आहे.
पण तरी पण ग्रामपंचायत सदस्य आपल्या पदरात काय देतात हो?
हा, भाषण चालू आहे तिथं आहे.
विना तिरस्कार. आणि त्यांना काय म्हणतात?
मग समोर.
आता मी जास्त समोरचीच गोष्ट नाही सांगत आहे. दोन मागण्या आपण शासनाकडे मागण्यासाठी, पदरात पाडून घेण्यासाठी जर आपण आपल्या हक्कासाठी आपण लढत आहोत, तो लढा देण्यासाठी जर आपण आपल्या दुःख, आपली गरज, आपले कष्ट, आपली अडचण दूर सारून जर या मैदानावर आपण उपस्थित झाले आहोत, तर काहीतरी आपल्या पदरात पाडण्यासाठी, काहीतरी इथून चांगलं देण्यासाठी, तर माझी अशीच विनंती आहे ग्रामपंचायत कर्मचारी बंधूंनो की जोपर्यंत शासन आपल्या मागण्या आपल्या पदरात देऊ इच्छित नाही तोपर्यंत एकही कर्मचारी इथून हलता कामा नये.
वाटा सगळ्यात महत्वाचा भाग, सगळ्यात महत्वाचा घटक म्हणून आपण या ठिकाणी गाव स्तरावरती काम करतो. आणि म्हणून आपल्या मागण्या पदरात पाडल्याशिवाय आपण माघार घ्यायची नाही, हे आपल्या मनामध्ये निर्धार करा, निर्धार मोर्चा म्हणून निर्धार करा आणि सगळ्यांनी सहकार्य करा. बांधवांनो, कुणीही माझी 10 बोटाची विनंती आहे, कुणीही माघार घेऊ नका, कारण जोपर्यंत आपण वेळोवेळी प्रत्येक वेळेस आपण आपल्या मागण्यांसाठी या पद्धतीने आपल्याला जीवाचे हाल करून आपल्याला कुठे कुठे ना कुठे जावं लागलं, 40-40 किलोमीटर पायी जावं लागलं, लॉंग मार्च काढावं लागलं आणि या ठिकाणी आपण एवढा मोर्चा लॉंग मार्च काढून आपल्या पदरामध्ये यश नाही आलं आणि या ठिकाणी आलो तर आपल्याला काही नाही का पदरामध्ये मालक आहोत आपण, या जगाचे मालक आहोत. मतदार मतदार हा मालक आहे आणि जेव्हा आपण मतदान करतो ना, त्यांना खुर्चीवर बसवतो, त्यांना सिंहासनावर बसवतो, तेव्हा आपल्याला हे दाखवतात, आपण आपल्याला चोर करतात आणि स्वतःचा अधिकार नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार नाही. आमचे अधिकार या एकच असा डिपार्टमेंट आहे माझ्या बांधवांना, एकच असा डिपार्टमेंट आहे ज्या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पूर्ण अस्तित्व मरते, पूर्ण अस्तित्व मरते, त्या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायत कर्मचारी काम करतो. असा एकच डिपार्टमेंट आहे माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा की ग्रामपंचायतमध्ये त्याच्या अस्तित्वाला, त्याच्या भावनेला, त्याच्या इच्छेला, त्याच्या पगाराला, त्याच्या अडचणीला, त्याच्या समस्येला काही काही ना काही मोल नसते. हा माझा ग्रामपंचायत कर्मचारी निस्वार्थपणे प्रामाणिकपणे गावामध्ये काम करतो. गावामध्ये सगळ्यात महत्वाचा मेला असेल तरी त्याचा इतिहास सांगला का, नाही तर सगळा सत्यानाश आहे गावाचा. मेला तरी ग्रामपंचायत कर्मचारी सांगते, तुमचा बाप जन्मला तरी ग्रामपंचायत कर्मचारी सांगते, तुमचा लग्न झाला, बायको घराला येते तरी ग्रामपंचायत कर्मचारी नोंद करते. हा माझा ग्रामपंचायत कर्मचारी अगदी महत्वाचा घटक, अगदी महत्वाचा कणा या ग्रामस्तरावर काम करते. पण नाल्या बोड्यामध्ये ढकलल्यासारखा माझा ग्रामपंचायत कर्मचारी रडत राहते. द्या ना साहेब पगार, द्या ना साहेब पगार. त्यांना आपण काय आहोत हे आपल्याला दाखवण्याची आपली क्षमता पाहिजे. त्यांची जागा कशी त्यांना दाखवायची, एवढी हिंमत जरी माझ्या कर्मचारी बांधवांना केला ना, ते काहीच करू शकत नाही. अधिकार आहे आपल्यालाही, मानव अधिकाराचा अधिकार आहे आपल्यालाही, मूलभूत अधिकार आपल्यालाही संविधानानं दिलेला आहे. आणि म्हणून माझ्या कर्मचारी बांधवांनो, या ठिकाणी पावसामध्ये भरल्या पावसामध्ये या ठिकाणी सगळेजण आले, आपले मुलं बाळ सोडून, गाव सोडून, अख्ख्या महाराष्ट्राच्या कोपऱ्यामधून सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. आणि सगळे आपल्या पावसामध्ये भिजून तर काही ना काही या शासनाला जाग आली पाहिजे, तेवढा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, नाहीतर काही भला होऊ शकत नाही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा. आणि एकी बरोबर आहे, एकी असेल, एकजूट असेल, एक काडी पटकन तुटते, 10 काड्या एकत्र बांधला तर तुटत नाही. ही हिंमत, ही ताकद या 45-11ची. आणि आज आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन 45-11चे राज्याध्यक्ष आपल्याला वाघासारखे तर काळी फोडणारे बच्चूभाऊ माननीय आदरणीय तसे सन्माननीय बच्चूभाऊ कडू हे आहेत. आणि राज्याचे सरचिटणीस अख्ख्या म्हणजे महाराष्ट्राला हलवणारे, महाराष्ट्राचे नेतृत्व घडवणारे, महाराष्ट्रातल्या मुलाबाळांना शिकवणारे, महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना नेतृत्व शिकवणारे, महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना बोलायला शिकवणारे, समोर आणणारे, धाडस निर्माण करणारे असे माझे माननीय आदरणीय सन्माननीय गिरीशभाऊ दाभाडकर यांच्या आपल्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी मोर्चाचा काम झालं आणि मोर्चासाठी आपण इथे आलो. तर काही नाही, त्यांना नाराज नका करू आणि सगळेजण शेवटपर्यंत जोपर्यंत इथं गिरीशभाऊ बोलणार नाही की हे हे आलं बा आणि तिकडून काहीतरी माहिती आली, तोपर्यंत आपण इथून हटणार नाही, इथून आपण जाणार नाही. एवढेच ठाम निश्चय तुमच्या पाया पडून सांगते, 10 बोटाची विनंती माझ्या बांधवांना. आणि इथं पुन्हा एकदा
वाघीण आहेत, तर एकदा वाघिणीसाठी टाळ्या होऊ द्या.
मी गायकी काकांना विनंती करेन.
संपूर्ण महाराष्ट्रामधून एवढ्या मोठ्या पावसामध्ये एकवटलात, खरोखर तुमचा कौतुक करतो. आभार यासाठी मानत नाही, कारण सर्वजण या ठिकाणी नोकरीवरती आहेत आणि माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत, म्हणून मी कौतुक करतो तुमचं. या संदर्भात आपण आलात आणि भर पावसामध्ये आपण उभे आहात, काही बसलेले आहेत. मित्र, यापूर्वी दोन
अर्धा तास दिला, आम्ही तुम्हाला एक तास देतो, आम्ही तुम्हाला एक तास देतो. एक तासाच्या नंतर आम्ही एका जागी बसणार नाही, हे लक्षात घ्या. आम्ही भाऊ, आम्ही तुम्हाला खांद्यावरच घेऊ, फक्त तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. तुमच्या मार्गदर्शनाखाली या सरकारला या पावसामध्ये नाही तर घाम फोडला हे ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून सांगणार नाही.
वेगवेगळ्या जागेवरनं, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या जागेवरनं इथे सध्या हे पोहोचलेले आहेत. कुठलीही सुविधा नाहीये, पण आपण बघताय की आपल्या मागण्या कशा पूर्ण होतील याकडे सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. तर आपण थेट जाणून घेणार आहोत, कारण की इथे सर्व आपल्या मागण्यांसंदर्भातच बसलेले आहेत. तर काय त्यांच्या मागण्या आहेत आपण थेट जाणून घेणार आहोत. काय प्रमुख मागण्या
मिनिटं महत्वाची सूचना आहे. इथं किती तालुका अध्यक्ष उपस्थित आहेत आता? हात वर करा. तालुका अध्यक्ष आपले जेवढे कर्मचारी मुंबईत आलेत, महत्वाचा मेसेज आहे मंत्रालयामधून, आपल्या विभागाचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब या ठिकाणी येणार आहेत. जेवढे कर्मचारी उपलब्ध आहेत तेवढे आतमध्ये बोलवा.
अरे मागणी आमची हक्काची. ऐका बांधवांनो, आता 10 ते 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन या ठिकाणी येणार आहेत. पाऊस, वारा, उन्हाचा मारा, मुलीना म्हासवे, अरे तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. एवढे बोलून इथेच थांबतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे.
मोर्चाला भेट देण्यासाठी सुनील भुसारे साहेब, आमदार विक्रमगड मतदारसंघाचे आमदार साहेब या ठिकाणी भेटायला आलेले आहे.
असं आहे की वसुलीसाठी जबाबदार पदाधिकारी पहिले ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, नंतर सरपंच.
राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने विचार मंचाचे सर्व आपले पदाधिकारी, विधिमंडळातील माझे सहकारी, तालुके आमदार, या मागण्या आहेत.
धन्यवाद.
तुम्हाला सविस्तर माहिती देईल. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी जे काही ठरलेलं
मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या 60,000 ग्रामपंचायत कर्मचाऱ्या की तुम्ही 45/11 साठी काय करताय? तुमचा किती विश्वास आहे 45/11वर? आमच्या राज्याच्या कोषाध्यक्षांनी एक आवाहन केलं की ग्रामपंचायतीची 1 कोटी ठेवावं लागेल. एवढं सगळं करून आज इथं आलो. आमच्या सगळ्या सहज प्रश्न विचारला जाईल, अरे असं काय झालं? त्यासाठी मी एक वेळ सुविस्तर असा टाळ्या वाजवा आणि जोरात अभिनंदन करा. काजी साहेबांना अभिनंदन. गिरीश महाजन साहेब आले. त्यापूर्वी आजच्या बैठकीची, आजच्या मोर्चाचं फलित, आरएसचे पैसे ताबडतोब ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे, हा आदेश आमच्या सगळ्यांच्या समोर गिरीश महाजन साहेबांनी डवले साहेबांना दिला आणि स्वतः वित्त सचिवाशी बोलून मी करून देतो असं सांगितलं. त्याच्यावर आमचं समाधान नाही झालं, कारण आपण थकबाकीसाठी आलो नाही. मला माहित आहे थकबाकी मंजूर झाली, ती मिळणारच आहे. ते कायद्याच्या याच्यात आणल्या काचार झाले, ते काय म्हणतात ना, काळे घोडे असतात खाली.